महाराष्ट्राच्या डोंगर रांगेत एक अद्वितीय ठिकाण दडले आहे, ते म्हणजे एलोरा गुफा. प्राचीन वास्तुकला आणि कलात्मकतेचे एक आश्चर्यकारक उदाहरण. हे जागतिक वारसा स्थळ जगभरातून प्रवाशांना आकर्षित करते. एलोरा गुफा Aurangabad साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहेत, जो की 34 गुफांचा एक समूह आहे आणि 1500 वर्षांपेक्षा अधिक जुना आहे. या गुफा 5व्या ते 10व्या शतकांमध्ये विविध कलेच्या तंत्रांचा वापर करून कोरल्या गेल्या. अशा या गुफा तीन प्रमुख धर्मांचे मिश्रण दर्शवितात: हिंदू धर्म, बौद्ध धर्म आणि जैन धर्म. अशा या 34 एलोरा गुफांपैकी 1 ते 12 गुफा बौद्ध धर्मासंबंधित आहेत. या गुफा 5व्या ते 7व्या शतकांदरम्यान कोरल्या गेल्या होत्या आणि या गुफांमध्ये विहार आणि चैत्य आहेत. या बौद्ध गुफांमध्ये शांतता आणि ध्यानाच्या वातावरणाचा अनुभव घेता येतो. लेणी नंबर 1, एक साधी विहार ज्यात हॉल आणि भिक्षूंसाठी खोल्या आहेत. लेणी नंबर 2, इथे भगवान बुद्धांची व्याख्यान मुद्रा आणि तसेच अजून विविध मुद्रांमध्ये असलेल्या त्यांच्या प्रतिमा आहेत. लेणी नंबर 3, इथे देखील प्रशस्त असा हॉल पाहावयास मिळतो आणि साधारणपणे ही दुसऱ्या लेणीप्रमाणेच आहे. लेणी नंबर 4, एक मोठी विहार ज्यात बुद्ध आणि बोधिसत्वांचे प्रभावी शिल्प आहेत. लेणी नंबर 5, इथे मोठे सभागृह आहे. 24 स्तंभांवर असलेले हे सभागृह कदाचित असेंब्ली हॉल किंवा डायनिंग रूम म्हणून वापरात असावे आणि इथे देखील भगवान बुद्धांची व्याख्यान मुद्रा पाहावयास मिळते. लेणी नंबर 6, हे विहार आहे. या लेणीमध्ये भगवान बुद्धांच्या प्रतिमा आणि शिल्पे आहेत. लेणी नंबर 7, 8 आणि 9 या तशा छोट्याच आणि अपूर्ण अशा आहेत आणि तिथेही आपल्याला भगवान बुद्धांच्या प्रतिमा आणि विविध शिल्पे पाहायला मिळतात. लेणी नंबर 10, या लेणीला विश्वकर्मा लेणी म्हणतात. हे एलोरामधील एकमेव असे चैत्यगृह असून ते 2 मजली आहे. चैत्य हॉलच्या मागील बाजूस एक विस्तृत स्तूप आहे आणि स्तूपांच्या समोरील भागात भगवान बुद्धांची एक विशाल प्रतिमा कोरलेली आहे. याच्या आतून असलेले स्ट्रक्चर हे जणू लाकडी आतड्यांचे अनुकरण आहे असे वाटते. त्यासोबतच इथे असलेली शिल्पाकृती देखील उल्लेखनीय आहे.
लेणी नंबर 11. या दोन मजली संरचनेला दोन तल म्हणतात. लेणी नंबर 12. ही लेणी मागील लेणी 11 प्रमाणेच आहे आणि इथे 3 मजली संरचना असल्याने यास 3 तल असे म्हणतात, ज्यात मंदिर आणि शिल्पे आहेत. एलोरा गुफांमधील सर्वात मोठा गट. या गटात 17 गुफा आहेत, जे 6व्या ते 9व्या शतकांदरम्यान कोरल्या गेल्या होत्या. या लेण्या विविध हिंदू देवतांना समर्पित आहेत आणि प्राचीन भारतीय वास्तुकलेच्या भव्यतेचे प्रदर्शन करतात. लेणी नंबर 13. ही खूपच छोटी अशी लेणी आहे. लेणी नंबर 14. ही लेणी रावण की खाई नावाने ओळखली जाते, ज्यात भगवान शिव आणि इतर देवतांची विविध शिल्प आहेत. लेणी नंबर 15. ही लेणी दशावतार लेणी म्हणून ओळखली जातात, ज्यात भगवान विष्णूंच्या 10 अवतारांचे अप्रतिम असे कोरीवकाम केलेले आहे. लेणी नंबर 16. एलोराचे सर्वात प्रसिद्ध लेणे म्हणजेच kailash mandir. हे एक अद्वितीय मंदिर आहे, जे एकाच मोठ्या दगडातून कोरले गेले आहे, ज्याचे बांधकाम वरून खाली आणि बाहेरून आत असे केले गेले आहे. मंदिराच्या सर्वांगीण नक्षीकामामध्ये अनेक अद्भुत शिल्पे पाहता येतात. kailash mandir हे त्याच्या आकारामुळेच अद्वितीय नाही, तर त्याच्या कोरलेल्या कलाकृती आणि शिल्पकलेच्या अद्वितीयतेमुळेही विस्मयकारक आहे. बाहेरून असलेल्या हत्तींच्या शिल्पांमुळे जणू ते त्यांनी उचलून घेतल्यासारखेच वाटते. तसेच भिंतींवर असलेले रामायण महाभारतातील प्रसंग अगदी जिवंत वाटतात. या मंदिरात भगवान शंकराच्या अनेक विविध रूपांतील मूर्ती पाहायला मिळतात. तसेच 20 रुपयांच्या नोटीवर असलेले एलोरा केवचे पिक्चर हे देखील इथलेच आहे. लेणी नंबर 17. या लेणीमध्ये असलेले शिवलिंग तसेच अनेक देवतांचे आणि पौराणिक दृश्यांचे सुंदर शिल्प पाहायला मिळतात. लेणी नंबर 18. ही लेणी तशी लहान असून त्यात देखील विविध शिल्प आहेत. लेणी नंबर 19. या लेणीमध्ये देवतांचे सुंदर शिल्प आणि चित्र पाहायला मिळतात. लेणी नंबर 20. यामध्ये भगवान शिव आणि इतर देवतांना समर्पित अशी मंदिरे पाहायला मिळतात.
लेणी नंबर 21. ही लेणी रामेश्वर लेणी म्हणून ओळखली जातात. यात असलेले विविध देवतांचे प्रभावी शिल्प आणि त्यातून रेखाटलेले अनेक प्रसंग अप्रतिम आहेत. तसेच इथे असलेले इतर कलाकृती देखील खूप सुंदर आहे. लेणी नंबर 22. येथे असलेले शिवलिंग खूप रेखीव आहे. 23 ते 28 या तशा छोट्या लेण्या आहेत, पण तरीही त्यामध्ये विविध देवतांच्या प्रतिमा आणि शिल्पे पाहायला मिळतात. लेणी नंबर 24. ही लेणी स्तंभ आणि सुंदर शिल्पांसाठी ओळखली जातात. लेणी नंबर 25. तशी ही लहान लेणी आहे, पण त्यात देवतांचे शिल्प आणि चित्र देखील पाहायला मिळतात. लेणी नंबर 26. या लेणीमध्ये हिंदू देवतांचे प्रभावी शिल्पे आहेत. लेणी नंबर 27. ही लेणी देवतांचे सुंदर असे शिल्प आणि मंदिरांसाठी ओळखली जातात. लेणी नंबर 29. या लेणीला धुमर लेन म्हणतात. याची तुलना एलिफंटा आणि जोगेश्वरी गुहांशी केली जाते. याचा परिसर बराच मोठा असून व्यवस्थित मेंटेन ठेवलेला आहे. येथे असलेले शिवलिंग तसेच मोठी शिल्पे आणि शिव, पार्वती, ब्रह्मा, विष्णू यांचे विविध देखावे पाहावयास मिळतात. एलोरा गुफांमधील अंतिम गट म्हणजे जैन गुफा. या गटात 5 गुफा आहेत, ज्या 9व्या आणि 10व्या शतकांदरम्यान कोरल्या गेल्या होत्या. या लेण्या जैन तीर्थंकरांना समर्पित आहेत आणि साधेपणा आणि सुंदर शिल्पांसाठी या ओळखल्या जातात. लेणी नंबर 30. या लेण्याला छोटा कैलास असे म्हणतात, जे की कैलास मंदिरासारखेच आहे आणि जैन देवतांना समर्पित आहे.
लेणी नंबर 31 ही तशी लहान लेणी आहे, ज्यात जैन तीर्थकारांचे शिल्प आहे. लेणी नंबर 32 या लेणीला इंद्रसभा म्हणतात, ज्यात सुंदर शिल्प आणि चित्र आहेत. लेणी नंबर 33 या लेण्याला जगन्नाथ सभा असे म्हणतात, ज्यात जैन तीर्थकारांचे शिल्प आहेत आणि जैन धर्माच्या तत्त्वज्ञानाचे चित्रण केलेले आहे. लेणी नंबर 34 सर्वात शेवटची आणि लहान लेणी, ज्यात जैन देवतांचे शिल्प आणि चित्र आहेत. अशा या एलोरा गुफा केवळ भव्य वास्तुकलेचे ठिकाण नाही, तर ते भारताच्या सांस्कृतिक विविधता आणि धार्मिक सहिष्णुतेचे प्रतीक आहे. या प्राचीन खडकात कोरलेल्या मंदिरांनी आणि मठांनी प्राचीन भारतीय वर्चस्वाची आणि सर्जनशीलतेची साक्ष देतात. एलोरा लेण्यांची ही अविस्मरणीय सफर आणि त्यांनी दिलेला अनोखी अनुभव तुम्हाला कायमच लक्षात राहील असा आहे.